लोकसभेच्या निकालाने सगळ्यांना जमिनीवर आणले, राज ठाकरेंचं वक्तव्य. शरद पवारांचा एका वाक्यात टोला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष rajthackeray यांनी लोकसभा निवडणुकीच्या निकालावर एका मुलाखतीत बेधडक वक्तव्य केलेलं आहे. यंदाच्या लोकसभेच्या निकालाने सगळ्यांना जमिनीवर आणलं असल्याचं म्हणत त्यांनी राजकीय पक्षांना सुनावलंय. यावर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी राज ठाकरेंना एका वाक्यात टोला लगावला आहे. तसेच शरद पवारांनी विविध मुद्द्यांवर भाष्य केलेलं आहे. शरद पवार म्हणाले की जागतिक क्रिकेटमध्ये एकेकाळी ऑस्ट्रेलिया, इंग्लंड आणि दक्षिण आफ्रिका यांचं स्थान होतं, हा इतिहास होता. पण आता भारतीय क्रिकेट संघाने आपलं स्थान प्रस्थापित केलं आहे. कालच्या सामन्यात भारतीय संघाने अद्भुत प्रकारचा चमत्कार केला आहे. थोडीशी चिंता वाटावी अशी स्थिती होती. T20 विश्वचषकचा हा स्वप्नाचा दुष्काळाचा काळ संपलेला आहे. आपल्या संघाचे कौतुक केलं पाहिजे. राहुल द्रविडच्या रूपात आपल्याला उत्तम प्रशिक्षक मिळालेला आहे, असं कौतुक शरद पवारांनी टीम इंडियाचं केलेलं आहे. विधानसभा निवडणुकीबाबत शरद पवार म्हणाले, आमचं लक्ष एकच आहे की अर्जुनाला जसा डोळा दिसत होता तसं आमची उद्याची महाराष्ट्राची निवडणूक आहे. विधानसभेची निवडणूक काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार गट, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट एकत्र लढणार. ही जागा वाटपाची चर्चा लवकरच होईल. 3 महिने हातामध्ये आहेत, असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
आणि आत्ता आमचं लक्ष एकच आहे. म्हणजे जसं अर्जुनाला सांगितलं होतं तो मासा आणि त्याच्या डोळ्यामध्ये तुम्ही ध्यान ठेवा, तसं आज आमच्या सगळ्यांचं लक्ष उद्याची महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये सामोरं जात असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, ज्याचा प्रमुख मी आहे, काँग्रेस पक्ष आणि तिसरं म्हणजे उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालच्या शिवसेना, आम्ही एकत्र राहणार आहोत. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राच्या जनतेनं आम्हाला प्रतिसाद हा चांगला दिला, पण यामध्ये जसे तीन पक्ष होते तसे डावे उजवे कम्युनिस्ट, शेतकरी कामगार पक्ष हेही त्याच्यामध्ये सहभागी होते की ज्यांना आम्ही जागा देऊ शकलो नाही. उद्याच्या विधानसभेमध्ये या सहकाऱ्यांच्या हिताची जपणूक करण्याची नैतिक जबाबदारी आम्हा लोकांची आहे आणि म्हणून त्यांच्यासह आम्ही पुढे जावं असा प्रयत्न केला जाईल. यासंबंधी महत्त्वाच्या ह्या तीन पक्षांच्यामध्ये अद्याप वाटाघाटी जागेच्या वाटपाच्या झालेल्या नाहीत, पण ते आम्ही लवकरच सुरू करू, जागांची वाटणी करू आणि जागांची वाटणी केल्यानंतर त्या त्या पक्षाच्या वतीनं त्या जागेवरचा त्यांचा उमेदवार याची निवड करू आणि कामाला लागू. 3 एक महिने हातामध्ये आहेत आणि त्यामुळे या 3 महिन्यात जे काही 2-2.5 महिने प्रत्यक्ष मिळतील त्याचा पुरेपूर लाभ घ्यावा हा आम्हा लोकांचा प्रयत्न आहे. आणि महाराष्ट्रामध्ये आज परिवर्तनाची गरज आहे आणि ती भूमिका जनतेच्या गरजेची पार पाडणं आमची जबाबदारी आहे आणि त्या दृष्टीने आम्ही कामाला लागतो.
साहेब, काल rajthackeray सगळ्यांना जागा दाखवून दिली, जमिनीवर आणलं सगळ्यांना.
माहिती नाही आम्हाला, आमचे पाय जमिनीवर आहेत.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.